संध्याकाळी मस्त असा बाहेर पाऊस पडतोय आणि तुम्हाला काहीतरी क्रिस्पी क्रंची खाण्याचं मन झालेलं आहे, तर तुम्ही हे तांदळाच्या पिठापासून अगदी सहज बनणारे स्नॅक बनवून एन्जॉय करू शकता. यामध्ये चीजसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे लहान मुलांना सुद्धा अगदी आवडणार आहे. अगदी कुरकुरीत बनतो. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. एका बोलमध्ये मी एक मोठी वाटी भरून तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आजकाल बाजारात रेडीमेड तांदळाचं पीठ मिळतं, ते तुम्ही वापरू शकता. एक वाटी पिठासाठी मी इथे 2 मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचे सालं काढून त्याचे असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तर पाण्यातून धुवून घेऊयात आणि लगेचच आपण याला मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करूयात. आपल्याला बटाट्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये आणखीन काही साहित्य घालायचं आहे. 9-10 लसणाच्या पाकळ्या, 3-4 आल्याचे तुकडे आणि 3 हिरवी मिरची मी इथे बटाट्यासोबत ग्राइंड करून घेणार आहे. चांगली अशी मी बारीक पेस्ट तयार केलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाहीये. आता ही जी आपण बटाट्याची पेस्ट तयार केलेली आहे ती तांदळाच्या पिठावरती घालून घेऊयात. यामध्ये आपल्याला आणखीन साहित्य म्हणजे 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मिक्स्ड हर्ब्स, याऐवजी तुम्ही ओरिगॅनो सुद्धा घालू शकता. अगदी पाव चमचा जिरे पूड, अर्धा चमचा काळी मिरी पूड, त्यानंतर 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. याऐवजी तुम्ही आमचूर पावडर देखील घालू शकता. चवीपुरतं मीठ घालून पहिल्यांदा मी हे सगळं साहित्य चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे. आणि मग यामध्ये आपल्याला 2 चमचे दही घालायचं आहे, ते सुद्धा या साहित्याबरोबर आपण मिक्स करून घेऊ. दह्याऐवजी तुम्ही इथे अर्ध्या लिंबाचा रस घातला तरी चालेल. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत जायचंय आणि सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मला इथे साधारण पाऊण वाटी पाणी लागलेलं होतं. यापेक्षा पातळ बॅटर बनवायचं नाहीये. आता आपण हे जे बॅटर आहे ते चांगलं परतवून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये पाव चमचा जिरे घातले आणि मग आवडीप्रमाणे तुम्ही एकदम बारीक कट केलेल्या भाज्या घालू शकता. मी इथे 1 शिमला मिरची आणि अर्धा कांदा एकदम बारीक चिरून घातलेला आहे. तुम्ही इथे मटर, गाजर अशा वेगवेगळ्या भाज्या यामध्ये घालू शकता. मोठ्या आचेवरती मी 2 मिनिटं हे परतवून घेतलंय. आपल्याला जास्त मऊ होऊ द्यायचं नाहीये, तर असंच रफली परतवून घेतल्यानंतर यामध्ये हे मी बॅटर घातलेलं आहे.
आता बॅटर आपण 3 ते 4 मिनिटं चांगलं परतवून घेऊयात. एक सतत हलवत राहायचं आहे. कमी आचेवरती आपल्याला हे बॅटर शिजवून घ्यायचं आहे. बॅटर कढईला सोडेल ना तेव्हा आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे मी हे सगळं मिश्रण थंड पहिल्यांदा करून घेतलं आणि त्यानंतरच यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे चीज घातलेलं आहे. कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे घालू शकता आणि चीज घालणं ऑप्शनल आहे. तर आता हे सगळं जे बॅटर आहे ती मी चीज बरोबर मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याचे कटलेट्स बनवायचे आहेत. cutlet, nuggets तुम्ही काही म्हणू शकता. आता सगळ्यात आधी आपण दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग यामधील थोडा थोडा पोर्शन घेऊन आपल्याला पाहिजे तसे शेपमध्ये nuggets तयार करून घ्यायचे आहेत. मी इथे 2 आकारामध्ये nuggets बनवून घेतलेले आहे. तुम्ही अगदी छोटे छोटे बॉल्स तयार केले ना तरी चालतील किंवा cutlet शेपर असेल त्याने सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे cutlet बनवू शकता. आता एका वेळेला मला जेवढे कटलेट्स तळायचे आहेत तेवढे मी इथे शेप देऊन तयार केलेले आहेत. हेच तुम्ही फ्रीजरमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता आणि हवे तेव्हा तुम्ही हे तळू शकता. आता तळताना ना इथे आपण तेल हे जास्त गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम तेलामध्येच हे nuggets सोडायचे आहेत. मग गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि लो फ्लेमवरती दोन्ही बाजूनी अगदी खरपूस आणि असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. छान असे क्रिस्पी आणि गोल्डन कलरचे झालेले आहेत. एका वेळेला मावतील तेवढे मी कढईमध्ये तळून घेतलेत. आता ही मी दुसरी बॅच तळून घेते आहे. फक्त तळताना ना आपल्याला चांगल्या गरम तेलामध्ये हे nuggets सोडायचे. मग गॅस थोडासा कमी करायचा आणि त्यावरती सतत हलवत राहून 5 ते 6 मिनिटं फ्राय करून घ्यायचे. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स खायला आवडतात. तर तयार आहे आपला हा संध्याकाळच्या वेळेसाठी अगदी टाइमपास म्हणून खायला खूप चांगला आहे पदार्थ. बाहेरून क्रिस्पी आणि आतून तेवढेच टेस्टी आहेत. टोमॅटो केचप बरोबर सर्व करा, खूप मस्त लागतात, त्यामुळे करून बघायला हरकत नाही. रेसिपी जर आजची आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज एक थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.